नमस्कार, मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. दर्शकांनो, आज कंधार शहरामधील आपण एका विशेष व्यक्तिमत्वाकडे आलेलो आहोत. सध्या निवडणुकीचे बिगुल वाजलेलं आहे आणि जे की एक नवीन ज्यांनी आपलं आयुष्य मागील 25 ते 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये, त्याचबरोबर विश्व हिंदू परिषदेमध्ये आयुष्य पूर्ण खर्च केलेले आहे, असेच गंगाप्रसादजी यन्नावार ॲडव्होकेट आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी विशेष मुलाखत घेणार आहोत. सध्या निवडणुकीचे जे आहे वारे वाहत आहे, जातीय समीकरणाची गोळाबेरीज होत आहे. कंधारची सामाजिक रचना बघता आणि पाहता आपणास निवडणूक अवघड जाईल असे वाटत नाही का?
सर्वप्रथम मी आपणास दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून सर्व कंधारवासियांना सुद्धा दिवाळीच्या शुभेच्छा देतो. दिवाळीची धामधूम चालू आहे, तसेच निवडणुकीचे सुद्धा वारे वाहत आहेत. आपण जसं म्हणालात की बा कंधार शहराची सामाजिक रचना आणि माझी निवडणुकीची व्यूहरचना. कंधार शहराची रचना जर बघितली आपण तर सामाजिक आणि धार्मिक मतांचा परिणाम मोठ्या प्रमाणात आहे. कंधार शहरामध्ये दलित आणि बौद्ध बांधवांची मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. माझ्याकडे बघताना, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बघताना विशेषतः एक वेगळा व्ह्यू असतो की बाबा हे हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे किंवा हिंदुत्ववादाचं काम करणारा कार्यकर्ता आहे, संघाच्या विचारसरणीशी जोडलेला कार्यकर्ता आहे. अशा परिस्थितीमध्ये मी जे काम करतो ते माझ्या ठिकाणी ते मी प्रामाणिकपणे काम करतो, कारण माझ्या धर्माचा, माझ्या संस्कृतीचा मला अभिमान असणं आवश्यक आहे. परंतु राजकारणामध्ये लोक मला वेगळ्या दृष्टीने प्रेझेंट करतात, बाबा हा मुस्लिमांच्या विरोधात आहे, मुस्लिमांच्या विरोधात काम करतो. मी असं बिलकुल करत नाही. मी माझं पक्षाचं काम करतो, मी माझ्या विचारसरणीचं काम करतो आणि मी त्या ठिकाणी मी योग्य रीतीने काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि विशेषतः मी कोणाच्या भावना दुखवेल असं केव्हा वक्तव्य केलेलं नाही किंवा कृत्य केलेलं नाही. त्याचप्रमाणे जसं तुम्ही म्हणालात तसे माझे शेकडो मित्र आहेत की ते मुस्लिम धर्मियामध्ये आहेत, माझे त्यांच्यासोबत जवळचे संबंध आहेत, आत्मीय संबंध आहेत. असं कुठेही निवडणुकीमध्ये किंवा निवडणुकीच्या दरम्यान असं जातीय समीकरणाचा विषय येत नाही. एका विचाराची लढाई असते, जे विकासाला त्यांनी प्राधान्य देतो अशांची लढाई असते. जातीय समीकरणांचं असं कुठलंही महत्वाचं स्थान असते असं मला वाटत नाही.
निवडणूक म्हटली की आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणात होतो, तर त्याबद्दल आपले मत काय व धनशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणात होतो याबद्दल आपण काय सांगणार आहे?
मुळामध्ये बघितलं की कंधारची आत्ताची परिस्थिती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. स्वर्गीय माजी आमदार, माजी खासदार केशवराव धोंडगे साहेबांनी या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. त्याचबरोबर माजी आमदार रोहिदासराव चव्हाण साहेबांनी या ठिकाणी निवडणूक लढवली आहे. त्यांच्या काळामध्ये हा पैसा किंवा धनशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणात होत नाही, परंतु अलीकडच्या काळामध्ये याचा वापर जास्तीचा वाढलेला आहे. परंतु याला कुठेतरी थांबा भेटला पाहिजे, त्याला फुल स्टॉप भेटला पाहिजे, ती परिस्थिती आज आहे. कंधार शहराच्या विकासाच्या दृष्टीने विचार जर करायचा असेल किंवा कंधार शहराला विकसित कंधार करायचं असेल तर धनशक्तीला या ठिकाणी थांबवावं लागेल. आणि त्याच्या माध्यमातून जे तरुण आहेत, वेगळ्या विचारांना अँगलनं विचार करतात, जे नवीन काहीतरी करू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये अशा तरुणांना जर निवडून द्यायचं असेल तर निश्चितच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, जे विचाराने प्रेरित आहेत, पारंपरिक निवडणूक प्रक्रियेच्या बाजूला जाऊन आपली निवडणूक लढवतात, अशा निवडणुकीमध्ये धनशक्ती बिलकुल यावेळेस जनता ही थांबवणार आहे, धनशक्तीचा पराभव करणार आहे आणि जनशक्तीचा विजय होणार आहे. वेगळं विजन घेऊन काम करणाऱ्या तरुणांना यावेळेस निश्चित ही नगरपालिकेमध्ये संधी मिळणार आहे.
भारतीय जनता पार्टीचे त्या मानाने ताकद कंधार शहरात कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजप स्वबळावर निवडणूक कशी लढविल व युती संदर्भात आपले मत काय आहे?
भारतीय जनता पार्टीची ताकद कमी नाही. भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे मतदार आणि नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आहे. निश्चितच आहे, शहरी भाग आहे, या ठिकाणी आदरणीय चिखलीकर साहेबांचं वर्चस्व अनेक वर्ष झालं आहे. या ठिकाणी माननीय नळगे साहेबांचं वर्चस्व मोठ्या प्रमाणामध्ये आहे. यांनी सत्तेमध्ये राहिलेले आहेत, त्यामुळं यांच्याकडे जे उमेदवार आहेत किंवा नागरिकांचा कल मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणे मी काम करतोय, मी एक विजन घेऊन काम करतो आणि प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. मग त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद कमी आहे असं नाही म्हणता येईल. भारतीय जनता पार्टीची ताकद आहे, ते सुप्त आहे, सायलेंट वोटर आहे. निश्चित आपल्या मतदानातून त्यांनी आपलं जे मतदान रूपी दान आहे जे निश्चित भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात पाडतात. या उपरही आपल्याला जर वाटत असेल की बाबा भारतीय जनता पार्टीची ताकद या ठिकाणी कमी आहे, मी एक सामान्य घरातला कार्यकर्ता, मी आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही, सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. माझ्या वडिलांमध्ये, आमच्या पूर्ण परिवारामध्ये एकही राजकीय दृष्ट्या पदावर बसलेला व्यक्ती नाही, मी सामान्य कार्यकर्ता आहे. तर त्यामुळे तुम्हाला असं वाटत असलं तरी भारतीय जनता पार्टीने माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माननीय एकनाथदादा पवार, आदरणीय सुनील धोंडगे, आदरणीय ॲडव्होकेट विजय धोंडगे, बालाजीराव पांडागळे असे मातबर मंडळी जे की आमदारकीच्या लेवलचे माणसं आहेत, त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला आहे. त्यांची ताकद निश्चितच माझ्या पाठीशी उभा राहील. आदरणीय चव्हाण साहेबांची ताकद माझ्या पाठीशी उभा राहील, आदरणीय पांडागळे साहेबांची ताकद राहील, आदरणीय धोंडगे साहेबांची राहील, एकनाथदादांची ताकद माझ्या पाठीशी. म्हणजे ही ताकद चौफेर भारतीय जनता पार्टीची आहे. जरी तुम्हाला प्रत्यक्ष वाटत असेल परंतु हे हजारो हात माझ्या पाठीशी आहेत. एवढ्या उपरच कंधार शहरातील अनेक हात जे की अप्रत्यक्षरित्या मला हमेशा प्रत्येक वेळेस सहकार्य करणारे असतात, ते त्यांचे सुद्धा हात माझ्या पाठीवर आहेत. म्हणजे माझ्या पाठीवर त्यांची यशाची साथ राहणार आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. फक्त प्रस्थापित लोकांच्या समोर काही येण्यासाठी घाबरतात किंवा प्रत्यक्ष येत नाही, परंतु मतदानाच्या रूपाने यावेळेस निश्चित बदल होईल, ती आमच्या पाठीशी राहील. दुसरा प्रश्न होता की युतीच्या संदर्भातला. निश्चितच भारतीय जनता पार्टीचा मंडळ अध्यक्ष या नात्याने, मी शहराचा अध्यक्ष या नात्याने माझं कर्तव्य आहे की भारतीय जनता पार्टीला पूर्ण ताकदीनिशी सक्षमपणे 20च्या 20 वार्डामध्ये 10 प्रभागामध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असेल हे उभं करणं माझं कर्तव्य आहे. मी निश्चितच पार्टीने सांगितलेलं आहे की आपण तयारी लागा, त्या पद्धतीने मी तयारी केलेली आहे. परंतु पार्टीला वाटलं, पक्षाला वाटलं की बाबा आघाडीचे मोठे नेते बसले, जिल्ह्यावरचे नेते बसले, त्यांनी सांगितले बाबा आपण युतीमध्ये लढू, निश्चित आम्ही युतीमध्ये सुद्धा लढण्याची आमची तयारी आहे.
नगर परिषद डोळ्यासमोर ठेवून आपण काय विचार केलेला आहे?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला वाटतो माझ्या मते हाच आहे की नगरपालिकेचे निवडणूक समोर ठेवून आपण काय विचार, मुळामध्ये काय, कंधार शहर मूलभूत गरजांसाठी आता सध्या त्यांचा त्रस्त होतो आहे. रस्ता, नाली, पाणी, वीज या मुबलक ज्या ज्या सामान्य गोष्टी आहेत. आजही जेव्हा आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतो, 47ला 100 वर्ष पूर्ण होणार आहेत, अशाही परिस्थितीमध्ये आपण बेसिक सुविधेसाठी जर झगडत असेल तर ती शोकांतिका आहे. मी एक तरुण आहे, एक उच्च शिक्षित आहे. माझ्या माझ्या डोळ्यासमोर एक विजन आहे की बाबा नेमकं जग कुठं चाललंय, आपण कुठे चाललो, आपण मूलभूत बेसिक सुविधेसाठी संघर्ष करतो. अशा परिस्थितीमध्ये कंधारला एकदम डेव्हलपमेंट म्हणजे विकसित कंधार करण्याच्या पद्धतीनं माझ्या डोक्यामध्ये विजन आहे. निश्चितच आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीला कंधार शहरामध्ये निश्चित यश येणार आहे. यश आल्यानंतर कंधार शहर एक मॉडेल शहर म्हणून आपल्या समोर प्रेझेंट करणार आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. आज पाण्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा आहे, नाली आहे, वीज बत्ती आहे, दिवाबत्ती आहे आणि अनेक सुविधा आहेत की ज्या रिलेटेड नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित आहेत, ते निश्चित देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहेत. ते विजन डोळ्यासमोर आहे. विजन ठेवून काम करणारा कार्यकर्ता आहे. विजन आणि ध्येय जे मी अचीव्ह करणार आहे त्यासाठी मी प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यासाठी मी माझ्या खूप अपेक्षा नाहीत, कारण निवडून येणे हे माझ्याकडे लक्ष नाही, कारण त्याच्या माध्यमातून मी निवडून आल्यानंतर जनतेच्या सोयी सुविधा, जनतेची सेवा कशा पद्धतीने करता येईल यासाठी मी प्रयत्न करणारा एक साधा सामान्य कार्यकर्ता आहे.
कंधारच्या जनतेला शेवटचा संदेश काय देणार आहेत निवडणुकीच्या अनुषंगाने?
कंधारच्या जनतेला मी एवढंच आवाहन करतोय की ही निवडणूक आता वेगळ्या वळणावर आलेली आहे. यावेळेस 2025ला जी नगरपालिकेची निवडणूक होणार आहे ती कंधारच्या विकासाच्या दृष्टीने खूप महत्वाची निवडणूक राहणार आहे. इथून कंधारच्या विकासाला चालना मिळणार आहे, धनशक्तीचा पराभव होणार आहे, जनशक्तीचा विजय होणार आहे. त्यासाठी मी कंधारवासियांना आव्हान करतो की आपण शहराच्या विकासासाठी, शहराच्या उन्नतीसाठी, शहराच्या भविष्यासाठी आपण सर्वजण मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा टाकावं, मतदान रूपी आपलं दान करावं आणि कंधारच्या विकासामध्ये आम्ही जे विजन घेऊन उतरलेलो आहोत त्यासाठी आपण सहकार्य करावं, एवढीच कंधारवासियांच्या चरणी अपेक्षा आहे.
तर दर्शकांनो, हे होते ॲडव्होकेट गंगाप्रसादजी यन्नावार, जे की कंधार नगरपालिकेचे भावी नगर अध्यक्ष म्हणून सध्या त्यांची सोशल मीडियावरती अनेक कार्यकर्ते पोस्ट व्हायरल करत आहेत आणि ही निवडणूक त्यांच्या अनुषंगाने त्यांना कशी वाटेल या संदर्भात आपण त्यांच्याशी विशेष मुलाखत घेतलेली आहे. दर्शकांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? यानंतरही जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, त्यांच्या देखील आपण विशेष मुलाखती घेणार आहोत. मुलाखत आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.